मित्रा आठवते तुला वर्गात मी बोरं खाल्लेली, मित्रा आठवते तुला वर्गात मी बोरं खाल्लेली, चार छड्या खाऊनही तू आपली मैत्री जपलेली. लाडाने भरवायची आई तू चिवकाऊचा घास, लाडाने भरवायची आई तू चिवकाऊचा घास, पोट आमचं भरलं की समाधानाची ढेकर तुला हमखास. देवही कंटाळला मोठमोठ्या रांगा बघून, देवही कंटाळला मोठमोठ्या रांगा बघून, सर्वच मागायला येतात गरीब श्रीमंतापासून. तिच्यासाठी किती लोकांशी घेतले मी पंगे, तिच्यासाठी किती लोकांशी घेतले मी पंगे, हाताला झटका देऊन म्हणे असे किती बघितले लफंगे. पास नापास नसते ठरवत आयुष्याचा उच्चांक गाठणे, पास नापास नसते ठरवत आयुष्याचा उच्चांक गाठणे, मनातील जिद्दच ठरवते काट्याकुट्यातूनही मार्ग काढणे. ज्याच्यावर विश्वास ठेवला त्यानेच विश्वासघात केला, ज्याच्यावर विश्वास ठेवला त्यानेच विश्वासघात केला, पडून आल्यावर म्हणे तू मोठा अपराध केला. कितीदा टाळशील मला, कितीदा मागे वळून बघशील मला, कितीदा टाळशील मला, कितीदा मागे वळून बघशील मला, तू म्हणतेस प्रेम नाही, एकदा शपथ घेऊन खरं सांगशील मला. तू सोडून काय गेली सारेच परके झाले, तू सोडून काय गेली सारेच परके झाले, या मतलबी दुनियेत भरलेले ग्लासच दोस्त झाले. आयुष्य झिजून जातं आपल्या लोकांकरिता, आयुष्य झिजून जातं आपल्या लोकांकरिता, शेवटी तेही म्हणतात काय केलं आमच्याकरिता. लोकांनाही कळले तेव्हा गुपित माझ्या लेखणीचे, लोकांनाही कळले तेव्हा गुपित माझ्या लेखणीचे, खोलीवर येऊन म्हणाली ती थांबव माझ्यावर लिहायचे.